नमस्कार, मी मिलिंद वाघमारे Mind Light वाहिनीत आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करतोय. 2021 हा वर्ष खरं तर प्रत्येक गावातील निवडणुकीचं बिलूग वाजलेलं पाहावयास मिळतं आणि प्रत्येक गावातील गावकऱ्यांच्या मनात एकच चर्चा दिसून येते, ती म्हणजे निवडणुका कशा होणार आणि गावचा विकास करण्यासाठी उमेदवार कोण असणार. खरं तर महात्मा गांधीजींनी सांगितलेलं आहे, खेड्याकडे चला. अर्थातच प्रत्येक गावचा विकास हाच देशाचा विकास असतो, हे महात्मा गांधीजींनी आपले विचार त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आणि हाच विचार आपल्या कार्याच्या माध्यमातून गावचा विकास करण्यासाठी ज्यांनी अविरतपणे चालू ठेवलेले आहेत असे शिवराज पाटील माळेगावकर आज आपल्या समवेत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि प्रत्येक क्षेत्रात गावातील लोकांना सहकार्य करण्याची भावना मनात ठेवून नेहमी समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. आज आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात की नेमकं गावाचा विकास म्हणजे काय आणि आज निवडणुकीच्या माध्यमातून गावचा विकास कशा पद्धतीने करता येतो हेही आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, अतिशय महत्त्वाचं 2021 हे वर्ष जे आहे ते एक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्व गावातील गावकऱ्यांसाठी आणि उमेदवारासाठी एक महत्त्वाची गोष्ट आपणास पाहावयास मिळते.
निवडणूक.
आज आपण सुद्धा या गावातील अनेक होतकरू समाजामध्ये काम करणाऱ्या माणसांना एकत्र घेत स्वप्नपूर्ती ग्रामविकास पॅनलची उभारणी केली आणि या पॅनलच्या माध्यमातून एक निवडणूक लढवत आहात, तर या संदर्भात आपण काय सांगता?
मी सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या माळेगाव येथील सर्व मतदार बांधव आणि या गावातील सर्व नागरिकांना, जनतेना या नवीन वर्षाची शुभेच्छा देतो. आणि हा ग्रामपंचायतची जो काही निवडणूक आहे 2021मधली, या स्वप्नपूर्ती ग्रामविकास पॅनल हा नाव देण्यामागेचा एकच उद्देश आहे की आपल्या गावातील काही समस्या असतील, तरुणाच्या मनामध्ये काही संकल्पना असेल, जनतेच्या मनामध्ये काही संकल्पना असेल, त्यांचे जे स्वप्न असतात, त्यांचे जे विचार असतात की त्या पद्धतीनं गावचा विकास झाला पाहिजे असं प्रत्येकाच्या मनात काही विचार असतात, काही त्यांचे स्वप्न असतात. तर त्यांचे स्वप्न आपण या विकासाच्या माध्यमातून आपण करणार आहोत.
हेच त्यांना सांगण्यासाठी म्हणून आमचं पूर्ण पॅनलचं नाव हे स्वप्नपूर्ती ग्रामविकास पॅनल. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, हा गावचा विकास साधण्यासाठी, त्यामुळे हा स्वप्नपूर्ती हा नाव या ठिकाणी दिलेला आहे.
निश्चितच सर, गावातील प्रत्येक महिला असतील, बालके असतील, वृद्ध असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, असे अनेक घटक प्रत्येक गावामध्ये असतात आणि त्या गावातील प्रत्येकांचे काही अपेक्षा, उद्दिष्ट, स्वप्न असतात आणि ते स्वप्न गावातील योग्य कारभार पाहिल्यानंतर होऊ शकतं.
हां हां असतात त्यांचे, हा उद्देश, त्यांचे स्वप्न असतात. हां
या माध्यमातून हा विचार पुढे आला आणि आपल्या सर्व पॅनलच्या माध्यमातून सुद्धा स्वप्नपूर्ती हे नाव नामांकन आपण केलेलं आहे.
हां स्वप्नपूर्ती, बरोबर.
सर, ज्या पद्धतीनं पॅनलचं नाव तुम्ही स्वप्नपूर्ती ठेवलेलं आहे, तर या स्वप्नपूर्ती पॅनलमध्ये जे उमेदवार आपण निवडलेले आहेत, तर ते निवडलेले उमेदवार कशा पद्धतीचे आहेत आणि त्यांच्या संदर्भात आपण काय विचार व्यक्त करता?
हो, हां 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 ते या पॅनलमध्ये आपण सर्व जनतेच्या माध्यमातूनच आपण उमेदवार निवडलेला आहे आणि या गावामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक असतात. कोळी समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, लिंगायत समाज असेल, आपलं काय कुंभार समाज असेल, असे प्रत्येक समाजाचे सर्व नागरिक या ठिकाणी आहेत प्रत्येक समाजाचे. तर माझं एक ध्येय होता की आपण प्रत्येक समाजाच्या नवीन नवीन कार्यकर्त्यांना यामध्ये या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांना विकास करण्याचं, सेवा करण्याची संधी द्यावं आणि त्या जनतेच्या मनातला उमेदवार कोण त्या पद्धतीनं आपण उमेदवार द्यावं. म्हणून ज्या पद्धतीने शासनाची ज्या पद्धतीने आरक्षण सुटलेलं आहे किंवा वार्डमध्ये महिलांसाठी आरक्षित असेल किंवा विशेष घटक इतर मागासवर्गीयासाठी आरक्षित असेल, ज्या शासनाच्या ज्या ज्या पद्धतीच्या आरक्षणाप्रमाणे त्यांनी वार्डनुसार जे आरक्षण दिलेलं आहे त्या पद्धतीनं आम्ही उमेदवाराची जनतेतून त्या समाजामधून उमेदवार कोण त्या जनतेच्या शिफारसीवरच मी उमेदवार दिलेला आहे.
विशेष घटकासाठी निश्चितच जे उमेदवार आहेत त्या त्या घटकातील त्या समूह घटकाच्या माध्यमातून त्यांनी जे निवडून दिलेले आहे त्यांना असं वाटतं की हे उमेदवार आमच्यासाठी काम चांगलं करू शकतो, आमचा विकास करू शकतो, अशाच उमेदवारांना आपण प्राधान्य दिलं.
हां हां काही करू शकते, करू शकतो, करू शकतो असं.
अर्थातच जनतेला विशेषतः प्राधान्य दिलेलं आहे.
हो हो, जनतेला
सर, नक्कीच आपले या निवडीच्या संदर्भात स्वागत म्हणायला काही हरकत नाही.
धन्यवाद.
सर, आता आपण ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या उमेदवाराला उभं केलेलं आहे या रिंगणामध्ये, सर त्यांच्यासाठी जी निशाणी आहे मतदान करण्यासाठी गावकऱ्यांना निश्चितच आपला विजय विकास केल्यामुळे होणारच आहे, परंतु जनतेसाठी जे निशाणी आपण ठेवलेली आहे ती निशाणी कोणती आहेत सर?
हां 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 हां, नाही, आपल्या स्वप्नपूर्ती ग्रामविकास पॅनलला आमच्या प्रत्येक वार्डातून जे उमेदवार आहेत त्यांना गॅस सिलेंडर आणि ट्रॅक्टर आणि छत्री असे तीन प्रकारचे आम्हाला प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक वार्डनिहाय आम्ही त्याची मागणी केलेली आहे. त्या पद्धतीनं आम्हाला हे तीन चिन्ह आमच्या उमेदवाराला भेटलेले आहेत. आणि योगायोग आमच्या जे संकल्पना आहे, जे स्वप्नपूर्ती आहे की जसं गॅस सिलेंडर आहे, महिलांसाठी जी आवश्यकता आहे, तसंच आपलं ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर हे आत्ताच्या युगामध्ये शेतकऱ्यासाठी फार एक मित्रच म्हणावं लागेल, अशा पद्धतीचं सुद्धा आम्हाला चिन्ह आम्हाला त्या ह्याच्यामध्ये भेटलेलं आहे. आणि छत्री जी आहे प्रत्येक ऋतूमध्ये आपल्याला उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, ह्या प्रत्येक ऋतूमध्ये छत्रीची माणसाला गरज आहे आणि त्या सावलीतून तो जाऊ शकतो. अशा संभाव्य याच्यामध्ये आम्हाला त्याच पद्धतीनं आमचंसुद्धा स्वप्न त्याच दृष्टिकोनातून जे जे समाजाला आवश्यक आहे, जे जे गावाला आवश्यक आहे आणि त्यांचे जे काही स्वप्न आहेत त्या दृष्टीनं ते एक संयोग म्हणा, योगायोग म्हणा, त्याच पद्धतीचे सुद्धा आम्हाला चिन्ह भेटलेलं आहेत.
विचार.
आणि त्यानुसार जे जनतेसाठी जे गरजेचं आहे, जसं गॅस सिलेंडर गरजेचं आहे, त्याच पद्धतीनं विकासाच्या दृष्टिकोनातून कोणतं काम गरजेचं आहे त्याच पद्धतीनं आम्ही येणाऱ्या काळामध्ये हा विकास आम्ही समोर नेणार आहोत.
सर, आपण निवडून आल्याच्या नंतर गावातील अनेक समस्या असतील किंवा अनेक विकासाची कामं असतील तर समस्याचं निराकरण करत करत विकासाची कामे आपण जनतेसाठी कोणकोणती करणार आहात आणि कशा पद्धतीने करणार आहात?
हां, हो आहे, हां हां हां, ते आता गेल्या काही वर्षापासून आपणच ह्या ग्रामपंचायतच्या सत्तेमध्ये आपल्याला गेल्या 20 ते 25 वर्षापासून बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. त्या काम करत असताना आम्ही आदरणीय आमच्या या भागाचे जिल्हा परिषदचे आपले नेते, आमचे या भागाचे मार्गदर्शक आदरणीय जे व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, त्यांनीसुद्धा आमच्या याच भागातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून विरोधी गटनेते आहेत. त्यांच्या माध्यमातून मला या गावचा विकास करण्याचे काही कामाची संधी भेटलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्यतः या ठिकाणी लाईटची एवढी भीषण अडचण होती की आम्हाला सबस्टेशन करटखेड हे होता. त्यावेळेस करटखेड असल्यामुळे या ठिकाणी लाईटची भीषण परिस्थिती होती, लाईट राहत नव्हतं, रात्रीला भेटत नव्हतं, शेतकऱ्याला अडचण येत होती, त्रासदायक होता.
शेतकऱ्यांना म्हणा, गावकऱ्यांना म्हणा त्रासदायक होता,
मग त्या याच्यामध्ये आम्ही पाठपुरावा करून मागील काळामध्ये आम्ही या ठिकाणी 33 kVचं प्रयत्न करून आणि ते आम्ही या ठिकाणी आणलं. आणल्यानंतर ते त्याची कार्यान्वितसुद्धा केली आणि लाईटचं एक पूर्ण समस्या या शेतकऱ्यासाठी असेल, गावासाठी असेल, या ठिकाणी लाईटची कमतरता संपलेली आहे.
संपलेली आहे.
त्याची जी अडचण होती ती दूर झालेली आहे. आता दुसरा जो प्रश्न आहे, या जे जोड रस्ते आहेत, जोड रस्ते म्हणजे मुख्य भागाला जोडण्यासाठी तशा पद्धतीने रस्त्यांचं कामसुद्धा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काही झालेले आहेत की शहरी भागाला दळणवळणासाठी की व्यापारपेठ असेल किंवा मार्केट असेल अशा ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना होऊ द्या दळणवळणाचं साधनासाठी सुद्धा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करून माळेगाव ते हैदराबाद गाडी असेल, माळेगाव ते नांदेड असेल, माळेगाव ते बांसवाडा असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक अशा आंतरराज्य जोडण्यासाठी सुद्धा आम्ही दळणवळण्यासाठी या ठिकाणी अतिशय आम्ही काम केलेलं आहे.
अतिशय उत्तम प्रयत्न झालेला आहे.
आता मागील याच्यामध्ये काळापासून आम्ही या ठिकाणी उपकेंद्र आरोग्य उपकेंद्राची मंजुरी मागत असताना आम्ही पाठपुरावा करून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र या माळेगाव या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याचं काम सुरुवात होईल. आता जे काही मूलभूत काही गरजा आहेत की बाबा जसं नागरिकांना पाणी असेल, लाईट असेल, रस्ते असतील, हे मुख्य कामं. काही रस्त्यांचे कामं या ठिकाणी झालेले आहेत. मी मान्य करतो की 100% काम पूर्ण झालेले नाहीत आणि काम करत असताना काही अडचणी येतात, काही शासनाची निधी अपुरी पडते, त्यासाठी पूर्ण 100% काम झालेलं नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% काम पूर्ण होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. काही अंतर्गत रस्ते काही ठिकाणी झालेले आहेत, सिमेंट रोड झालेले आहेत, अजून काही रस्ते आपले शिल्लक आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण गावातलं जेवढे काही शिल्लक रस्ते असतील, नवीन वस्तीमधलं लाईटची सोय असेल त्या ठिकाणी मी मागील काळामध्ये 40 पोलचं या ठिकाणी मी मंजुरी घेतलेली आहे. त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये काही शासनाच्या अडचणीमुळे ते काम सुरू होऊ शकलं नाही. त्या अशा पद्धतीचे जे काही रस्त्याचे कामं असतील ते आम्ही पूर्णत्वास नेण्यात आम्ही कमी पडणार नाही.
सर, महत्त्वाचं म्हणजे आता आपण सांगितलं की विजेचा जो प्रश्न आहे तो दूर झालेला आहे.
हां, हो,
दळणवळणाचा प्रश्न असेल तोही आता मार्गी लागलेला आहे आणि आरोग्यविषयक जे महत्त्वाचं काम आहे ते सुद्धा आपण तिकडे नेलेलं आहे, त्याची मान्यता भेटलेली आहे आणि ते सुरू होणार आहे.
नाही नाही, मंजूर झालेलं आहे, ते येणाऱ्या काळामध्ये सुरुवात होणार आहे, होणार.
आणि त्याचबरोबर आता सध्या शैक्षणिक दृष्टिकोनातून सुद्धा आपलं कशा पद्धतीने प्रयत्न आहे?
नाही, शैक्षणिक दृष्टिकोनातून या ठिकाणी प्राथमिक आपलं जिल्हा परिषद केंद्रीय शाळा आहे, परत माध्यमिक खाजगी विद्यालय 10वीपर्यंतचं आहे. माझं आमचं एक मानस आहे की या ठिकाणी एक गाव मोठं आहे, मोठं असल्यानंतर या ठिकाणी एखादी एक युनिट या ठिकाणी टाकता येईल का, किंवा आज नवीन ह्याच्यामध्ये इंग्लिश स्कूल असेल किंवा कॉलेज असतील किंवा अजून कोणते ITI असे जे रोजगार आहेत आपल्या तरुण लोकांना, की ITIमार्फत असं कोणतं तरी एक प्रकल्प किंवा एखादी एक शैक्षणिक या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी काही करता येईल का, याचं विचार करून आणि त्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचलून या ठिकाणी तरुणासाठी काय करता येईल ते आम्ही 100% या ठिकाणी त्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे.
निश्चितच सर, आपल्या पॅनलच्या माध्यमातून शैक्षणिक विकाससुद्धा निश्चितच आपण करणार आहात.
हां,
शेती संदर्भामध्ये अतिशय या भागामध्ये पाहिल्यानंतर अनेक शेती करणारे शेतकरी या ठिकाणी दिसत आहेत आणि त्यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रमसुद्धा आपण मागील काळामध्ये राबवलेला आहे.
हो, हां,
कृषी अधिकाऱ्याला बोलवणे असेल, कोणते चर्चासत्र घेणं असेल किंवा अनेक असे छोटे मोठे जे कार्य आहेत ते आपण केलेले आहात. सर्व घटकाला घेऊन आपण ग्रामविकास करण्यासाठी निश्चितच स्वप्नपूर्ती जो मार्ग अवलंबलेला आहे तर ते स्वप्नपूर्तीच्या दिशेनं आपलं गाव जाताना दिसतंय.
हां.
सर, हे सर्व होत असताना आपण एक गावचे नागरिकांची जी भूमिका असते किंवा नागरिकांचं मत जे आहे तर ते तुमच्या पॅनलकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे किंवा त्यांची जी इच्छा आहे ते तुमच्या माध्यमातून कशा पद्धतीने पूर्ण होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळे गोरगरीब असतील, सर्व समाज बांधव असतील, त्या सगळ्याच्या मनातूनच दिलेला उमेदवार आहे, तर त्यासाठी निश्चितच आमचं विजय होईल आणि सगळ्यांचं आनंद व्यक्त करत आहेत की हा उमेदवार नवीन आहेत. आता जे काही उमेदवार आपण दिलेले आहेत ते आणि नवीन आणि कष्टाळू आणि त्यांनी काम करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे आणि अशा पद्धतीचे आम्ही नवीन उमेदवार आणि सर्व समाजातील प्रत्येक समाजातून एक, प्रत्येक मराठा समाजातून एक, लिंगायत समाजातून एक, जंगम समाजातून एक, मुस्लिम समाजातून एक आणि कोळी समाजातून एक, इतर मागासवर्गीय समाजातून एक आणि गोसावी समाजातून एक, असे प्रत्येक समाजातून त्या त्या समाजातून त्यांनी स्वतःहून दिलेले उमेदवार आहेत. त्यासाठी आपल्याला हा निवडणूक आमची नसून हा त्या जनतेची आहे.
असं म्हणायला काय हरकत नाही. आणि येणारं हा निवडणूकसुद्धा आमच्याच स्वप्नपूर्ती पॅनलला विजय मिळवून देतील आणि आमचे जे काही दृष्टिकोन आहेत, विचार आहेत, ते आम्ही जनतेसमोर आम्ही घेऊन जाणारच आहोत, गेलेले आहोत, ते माहीत आहे. निश्चितच आमचा विजय होईल आणि येणाऱ्या काळातसुद्धा आमच्या हातामध्ये जनता ह्या पुढील 5 वर्षे ग्रामपंचायतीची सत्ता आमच्या हातात देतील ह्याचा आम्हाला 100% विश्वास आहे.
नक्कीच सर.
आणि दुसरं सांगायचं, या ठिकाणी पाण्याची जे अडचण आहे, गेल्या 2-3 वर्षाखाली आपण भीषण पाणी टंचाई होती, त्यामध्ये आम्ही इथल्या जनतेला या पाणी टंचाईचं कधीच म्हणजे असं तीव्र टंचाई असं भासू दिलेलं नाही. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपण केलेली आहे, आतासुद्धा आपण चालू आहे, परंतु पाठपुरावा करण्यात आलेला आहे. केंद्रीय जल संधारण असं योजना आहे, ते मला तेवढं लक्षात नाही त्याचं हेड, त्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्ताव गेलेला आहे आणि ते अंतिम टप्प्यामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये पूर्ण जनतेला 100% घरपोच पाणी पुरवठा 24 तास होईल, यात काही शंका नाही येणाऱ्या काळामध्ये.
घरपोच. सर नक्कीच सर, आपल्या पॅनलच्या माध्यमातून जे स्वप्नपूर्ती जी पाहिलेली आहे, स्वप्नपूर्ती ग्रामविकास जे पॅनल आपण उभं केलेलं आहे, निश्चितच जनतेच्या दृष्टिकोनात जो उमेदवार तुम्ही निर्माण केलेला आहे, जो दिलेला आहे, तो सुद्धा त्यांना मापक आणि त्यांच्या विचाराचा त्यांचा विकास करणार आहे आणि यामुळंच जनतासुद्धा तुमच्या पाठीशी असल्याचं निश्चितपणे दिसतंय.
हां, हो, हां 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 आहे.
ग्रामविकास पॅनलच्या माध्यमातून मक्ता माळेगाव जे आपलं गाव आहे त्या गावाचा निश्चितच स्वप्नपूर्ती व्हावी यासाठी तुमच्या पॅनलला आणखी
हां, नाही, शेतकऱ्यासाठी सुद्धा आपले काही स्वप्न आहेत की या ठिकाणी फार मोठं व्यापारपेठ आहे, या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला माल ठेवण्यासाठी म्हणा किंवा या अतिवृष्टी पाण्यामध्ये माल भिजून जाणं असेल किंवा साठवण असेल, त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी एखादं एक वेअरहाऊस म्हणा, जसं शासकीय गोदाम असेल तसे आमच्याकडे जागा आहे, तसं शेतकऱ्याचं माल सुरक्षित राहण्यासाठी या ठिकाणी वेअरहाऊस बांधण्याचं सुद्धा आमचा एक संकल्प आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही पाऊल उचलणार आहोत. शेतकऱ्यांचे काही पाणंद रस्त्याची अडचणी असतील, काही आम्ही काही वाद असतील, ते आम्ही एकमेकाच्या सामंजस्य पद्धतीने शेतकऱ्याची अडचण कशा पद्धतीनं दूर होईल त्या पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही पाणंद रस्ते असतील आणि अंतर्गत रस्ते असतील, शेतकऱ्याबद्दलचे जे माल ठेवण्या साठवणसाठी जे काही जागेची अडचण असेल त्या संदर्भातसुद्धा आम्ही विचार करणार आहोत.
प्रश्न आहे.
आणि गटशेतीच्या मार्फत आम्ही कृषी विभागाच्या मार्फत आम्ही त्यांचंसुद्धा या ठिकाणी शिबिर आणि हे सगळं घेऊन शेतकऱ्यासाठी जोडधंदा काय देता येईल प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शेतीवर अवलंबून असतानासुद्धा त्याच्या बाजूला एक उत्पन्नाचं साधन मिळालं पाहिजे.
जोड व्यवसाय साधन मिळालं पाहिजे.
ह्या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये जोडधंद्याला गटशेतीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांचं उज्ज्वल भवितव्यासाठी आम्ही काही विजन घेऊन आलेले आहोत आणि ते निश्चितच आम्ही पूर्ण करणार.
नक्की सर, आपण प्रत्येक घटकासाठी विशेष नेमकं काय केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि गावचा विकास हाच देशाचा विकास होतो याशी कोणीही दुरावू शकत नाही आणि तोच विचार आपण गावाच्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करताय आणि तुमचं पॅनलसुद्धा स्वप्नपूर्तीच्या दिशेने वाटचाल करते आणि स्वप्नपूर्ती पॅनलमध्ये असणाऱ्या सर्व उमेदवारांना आणि आपणास आमच्या चॅनलच्या वतीनं सुद्धा शुभेच्छा देऊ इच्छितो, कारण गावाचा विकास होण्यासाठी निश्चितच आपले प्रयत्न चांगल्या पद्धतीने आहेत. त्यासाठी पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
मी तुमच्या Mind Light या चॅनलच्या माध्यमातून मी गावातील सर्व मतदार बंधूंना नम्र आव्हान विनंती करतो की मी आपणासमोर काही विकासाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि मी स्वप्नपूर्ती ग्रामविकास पॅनल ह्या पॅनलला आमच्या जो निशाणी आहे गॅस सिलेंडर आणि ट्रॅक्टर छत्री या येणाऱ्या 15 तारखेला भरघोस मताने आम्हाला निवडून देऊन आपणा पुन्हा एकदा तुमची सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्यावी एवढीच मी या प्रसंगी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदार बंधूंना मी हात जोडून त्यांना विनंती करतो. त्यांनी आम्हाला सहकार्य करून आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.